नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयावरती दुसरी सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला तुमच्या ज्ञानाची पडताळणी करण्यास आणि तुम्ही किती तयारी केली आहे हे तपासण्यात मदत करेल. या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव करण्याची संधी मिळेल. तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारताच्या जी डी पीमध्ये कृषी क्षेत्राचे योगदान किती आहे? थोडं झूम करूया. पर्याय आहेत सुमारे दहा ते बारा टक्के, सुमारे अठरा ते वीस टक्के, सुमारे पंचवीस ते तीस टक्के, सुमारे पाच टक्के. योग्य पर्याय आहे सुमारे अठरा ते वीस टक्के. भारताच्या जी डी पीमध्ये कृषी क्षेत्राचे योगदान हे सुमारे अठरा ते वीस टक्के आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना पी एम किसान कशाशी संबंधित आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आपण बघितलेला होता. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आपण बघितलं होतं की पी एम किसान योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांना वार्षिक किती लाभ मिळतो. आता त्याच प्रश्नाशी संबंधित हा प्रश्न एक आहे. पर्याय शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे, सिंचन सुविधा सुधारणे, नवीन शेती तंत्रज्ञान शिकवणे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. चुकून इथे बोर्ड झाला असेल, पण दुसरा पर्याय योग्य आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना कशाशी संबंधित आहे? तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजनाचा मुख्य उद्देश काय आहे? पहिलं, ग्रामीण तरुणां तरुणांना नोकरी देणे. दुसरं, कृषी क्षेत्रातील गुंतवणुकीत वाढ करणे. तिसरं, शेतकऱ्यांना पेन्शन देणे. आणि चौथं आहे शाळांमध्ये पोषण आहार देणे. योग्य पर्याय आहे कृषी क्षेत्रातील गुंतवणुकीत वाढ करणे. त्यानंतर पुढील प्रश्न, किसान क्रेडिट कार्ड के सी सी योजना कशाशी कशासाठी सुरू करण्यात आली? शेतकऱ्यांना पेन्शन देण्यासाठी, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कर्ज देण्यासाठी, शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज देण्यासाठी किंवा ग्रामीण भागात आरोग्य सेवा सुधारण्यासाठी. योग्य पर्याय आहे शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज देण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू करण्यात आली.
पुढील प्रश्न आहे, सेंद्रिय शेती म्हणजेच ऑर्गॅनिक फार्मिंग ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये कोणत्या गोष्टीचा वापर केला जात नाही? ए पहिला पर्याय नैसर्गिक खते, रासायनिक कीटकनाशके, कंपोस्ट खत किंवा जैविक खते. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे रासायनिक कीटकनाशके. सेंद्रिय शेती म्हणजेच ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये रासायनिक कीटकनाशके यांचा वापर केला जात नाही. पुढील प्रश्न आहे, जैविक शेती म्हणजेच ऑर्गॅनिक फार्मिंगचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? रासायनिक खतांचा वापर वाढवणे किंवा जास्त उत्पादन मिळवणे किंवा नैसर्गिक पद्धतीने शेती करणे किंवा पाण्याचा जास्त वापर करणे. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे नैसर्गिक पद्धतीने शेती करणे. जैविक शेती म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने शेती करणे. पुढील प्रश्न आहे, ग्रामीण भागातील बचत गट सेल्फ हेल्प ग्रुप्स कशासाठी कार्य करतात? धार्मिक कार्यक्रमांसाठी, एकमेकांना कर्ज देऊन आर्थिक मदत करण्यासाठी, शेतात यांत्रिकीकरण आणण्यासाठी, राजकीय निर्णय घेण्यासाठी. योग्य पर्याय आहे एकमेकांना कर्ज देऊन आर्थिक मदत करण्यासाठी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेत पशुपालनचे महत्त्व काय आहे? फक्त दूध उत्पादन, फक्त वाहतूक, शेतकऱ्यांना अतिरिक्त आणि पूरक उत्पन्न मिळवून देणे, फक्त नैसर्गिक खत मिळवणे. योग्य पर्याय आहे शेतकऱ्यांना अतिरिक्त आणि पूरक उत्पन्न मिळवून देणे. ग्रामीण अर्थ अर्थव्यवस्थेत पशुपालनचे महत्त्व आहे शेतकऱ्यांना अतिरिक्त आणि पूरक उत्पन्न मिळवून देणे. पुढील प्रश्न आहे, ग्रामीण भागातील दारिद्र्य कमी करण्यासाठी मनरेगा योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत ग्रामीण भागात कृषी उत्पादन वाढवणे, ग्रामीण बेरोजगारांना वर्षातून किमान शंभर दिवसांच्या रोजगाराची हमी देणे, ग्रामीण भागातील मुलांना मोफत शिक्षण देणे, शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज देणे. योग्य पर्याय आहे ग्रामीण बेरोजगारांना वर्षातून किमान शंभर दिवसांच्या रोजगाराची हमी देणे योग्य पर्याय. पुढील प्रश्न, ग्रा ग्रामीण भागात लघु उद्योगांसाठी कोणती संस्था कर्ज देते? पर्याय आहेत भारतीय reserve bank, SIDBI, I C I C I bank, Union Bank of India. योग्य पर्याय आहे सिडबी. ग्रामीण भागात लघु उद्योगांसाठी सिडबी संस्था कर्ज देते.
पुढील प्रश्न आहे, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याला काय म्हणतात? पर्याय आहेत जैविक शेती, शाश्वत शेती, कृषी यांत्रिकीकरण, कोरडवाहू शेती. योग्य पर्याय आहे कृषी यांत्रिकीकरण. पुढील प्रश्न आहे, भारतातील कोरडवाहू शेती ड्रायलँड फार्मिंगची मुख्य समस्या काय आहे? पर्याय आहेत पाण्याची जास्त उपलब्धता, सिंचनाचा अभाव, जास्त सुपीक जमीन, कमी कामगार. योग्य पर्याय आहे सिंचनाचा अभाव. भारतातील कोरडवाहू शेतीची मुख्य समस्या आहे सिंचनाचा अभाव. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्रामीण भागातील गरिबीचे मुख्य कारण काय आहे? पर्याय आहेत शिक्षण आणि आरोग्य सेवांचा अभाव, शहरी भागातील रोजगार, उत्तम वाहतूक व्यवस्था, सरकारी योजनांचा अभाव. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे शिक्षण आणि आरोग्य सेवांचा अभाव ही ग्रामीण भागातील गरिबीचे मुख्य कारण आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतातील जमीन सुधारणा कायद्यांचा मुख्य उद्देश काय होता? पर्याय आहेत शेतजमिनीचे एकत्रीकरण करणे, जमीन मालकीची असमानता कमी करणे, शहरी भागात जमिनीची उपलब्धता वाढवणे, जमिनीची किंमत वाढवणे. योग्य पर्याय आहे जमीन मालकीची असमानता कमी करणे. हा भारतातील जमीन सुधारणा कायद्यांचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर पुढील प्रश्न, सहकारी चळवळ कोऑपरेटिव्ह मुवमेंट ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी का महत्त्वाची आहे? पर्याय आहेत मोठ्या उद्योगांना मदत करण्यासाठी, वैयक्तिक शेतकरी संघटना तयार करण्यासाठी, शेतकऱ्यांना एकत्र येऊन वस्तूंची खरेदी विक्री करण्यासाठी, शेतीची सरकारी सरकारीकरण करण्यासाठी. योग्य पर्याय आहे शेतकऱ्यांना एकत्र येऊन वस्तूंची खरेदी विक्री करण्यासाठी. सहकारी चळवळ ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाची आहे. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत ग्रामीण अर्थव्यवस्थेत कोणती महत्त्वाची भूमिका बजावते? पर्याय आहेत केंद्र सरकारसाठी कायदे बनवणे, गावातील मालमत्तेची विक्री करणे, स्थानिक स्तरावर विकास कामे आणि योजना राबवणे, शहरांमध्ये नोकऱ्या निर्माण करणे. योग्य पर्याय आपल्या सर्वांना माहीत आहे, स्थानिक स्तरावर विकास कामे आणि योजना राबवणे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ग्रामीण वाहतूक व्यवस्था रुरल ट्रान्सपोर्टेशन सुधारल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेवर कोणता सकारात्मक परिणाम होतो? पर्याय आहेत, शेतकऱ्यांचा खर्च वाढतो, शेतमाल बाजारपेठेत लवकर पोहोचतो, शहरांकडे स्थलांतर वाढते, जमिनीच्या किमती कमी होतात. योग्य पर्याय आहे शेतमाल बाजारपेठेत लवकर पोहोचतो. ग्रामीण वाहतूक व्यवस्था सुधारल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेवर जो परिणाम होतो तो शेतमाल बाजारपेठेत लवकर पोहोचतो, हा एक योग्य पर्याय आहे. पुढील प्रश्न, दुग्ध व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे कारण तो पर्याय आहेत, केवळ शहरांमध्ये रोजगार निर्माण करतो, कमी भांडवलात जास्त नफा देतो, शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवून देतो किंवा केवळ एकाच हंगामात करता येतो. योग्य पर्याय आहे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवून देतो, हा पर्याय योग्य आहे. पुढील प्रश्न आहे, स्वयंसहाय्य गट म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप्सचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत, बचत आणि पत सेवा पुरवणे, राजकीय पक्षांची स्थापना करणे, शेतीची सरकारीकरण करणे किंवा मोठ्या उद्योगांना कर्ज देणे. योग्य पर्याय आहे बचत आणि पत सेवा पुरवणे, हा पर्याय योग्य आहे. पुढील प्रश्न, अन्न सुरक्षा म्हणजेच फूड सिक्युरिटी म्हणजे काय? पर्याय आहेत, फक्त श्रीमंत लोकांना अन्न उपलब्ध करून देणे, देशातील प्रत्येक व्यक्तीला पुरेसे अन्न उपलब्ध असणे, अन्न निर्यात करणे, अन्न साठवून ठेवणे. योग्य पर्याय आहे देशातील प्रत्येक व्यक्तीला पुरेसं अन्न उपलब्ध असणे, हा पर्याय योग्य आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील ग्रामीण भागातील लोकसंख्येचा मुख्य व्यवसाय काय आहे? पर्याय आहेत उद्योग, सेवा क्षेत्र, कृषी आणि संबंधित व्यवसाय, खाणकाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कृषी आणि संबंधित व्यवसाय. भारतातील ग्रामीण भागातील लोकसंख्येचा मुख्य व्यवसाय आहे कृषी आणि त्या संबंधित इतर व्यवसाय. पुढील प्रश्न, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा अंतर्गत प्रत्येक कुटुंबातील किती व्यक्तींना रोजगार दिला जातो? पर्याय आहेत केवळ एका व्यक्तीला, कुटुंबातील सर्व प्रौढ व्यक्तींना, दोन व्यक्तींना, केवळ महिलांना. योग्य पर्याय आहे कुटुंबातील सर्व प्रौढ व्यक्तींना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा अंतर्गत कुटुंबातील सर्व प्रौढ व्यक्तींना रोजगार दिला जातो.
पुढील प्रश्न, राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम एन आर डी डब्ल्यू पीचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत ग्रामीण भागात रोजगार निर्माण करणे, ग्रामीण कुटुंबियांना पाण्याचे स्वच्छ पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देणे, ग्रामीण भागात रस्ते बांधणे. योग्य पर्याय आहे ग्रामीण कुटुंबांना पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे. पुढील प्रश्न आहे, ग्राम उदय से भारत उदय अभियानाचा मुख्य उद्देश काय होता? पर्याय आहेत शहरी भागाचा विकास करणे, गावांचा सर्वांगीण विकास करणे, फक्त शेतीचा विकास करणे, फक्त उद्योगधंद्यांचा विकास करणे. योग्य पर्याय आहे गावांचा सर्वांगीण विकास करणे. पुढील प्रश्न आहे, कृषी क्षेत्राचा भारतीय अर्थव्यवस्थेतील कोणत्या महत्त्वपूर्ण पैलूवर थेट परिणाम होतो? पर्याय आहेत फक्त सेवा क्षेत्र, फक्त औद्योगिक क्षेत्र, अन्न सुरक्ष अन्न सुरक्षा आणि रोजगार निर्मिती किंवा माहिती तंत्रज्ञान. योग्य पर्याय आहे अन्न सुरक्षा आणि रोजगार निर्मिती. कृषी क्षेत्राचा भारतीय अर्थव्यवस्थेवरील अन्न सुरक्षा आणि रोजगार निर्मिती या महत्त्वपूर्ण पैलूवर थेट परिणाम होतो. हा पर्याय योग्य आहे. पुढील प्रश्न आहे, ग्रामीण भागातील महिला बचत गटाचे वुमन सेल्फ हेल्प ग्रुप सर्वात महत्त्वाचे कार्य काय आहे? पर्याय आहेत राजकारणात भाग घेणे, आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यास मदत करणे, फक्त सामाजिक कार्यक्रम आयोजित करणे, शेतीची कामे करणे. योग्य पर्याय आहे आर्थिक आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यास मदत करणे. हा पर्याय योग्य आहे. पुढील प्रश्न आहे, ग्रामीण विकास मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट कोणत्या योजनेची अंमलबजावणी करते? पर्याय आहेत smart city mission, digital India, प्रधानमंत्री आवास योजना, मेक इन इंडिया. योग्य पर्याय आहे प्रधानमंत्री आवास योजना. हा पर्याय योग्य आहे.
पुढील प्रश्न आहे, शेतीत वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या वापरामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर कोणता परिणाम होतो? पर्याय आहेत बेरोजगारीत वाढ, उत्पादनात घट, ग्रामीण विकास थांबू शकतो, प्रदूषणात घट. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बेरोजगारीत वाढ. शेतीत वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या वापरामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर बेरोजगारीत बेरोजगारीत वाढ हा परिणाम होतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओजमध्ये आपण अजून काही प्रश्न बघणार आहोत. धन्यवाद.